नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. पालकाची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण या पद्धतीने नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल. तर आता मी एक पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले आणि तूप पण टाकलेलं आहे. एक चमचा भरून जिरे टाकलेले आहे आणि भरपूर सारा लसूण टाकलेला आहे. इथे लसूण आपल्याला थोडासा लाल करून घ्यायचा आहे, त्याने भाजीला छान चव येऊन जाते. आता इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्याला आपल्याला छानपैकी असा गोल्डन ब्राऊन कलर करायचा आहे. मी झाकण ठेवते त्याच्यावर, म्हणजे कांदा जरा लवकर लाल होईल. पहा आता मस्त गुलाबी रंगावर कांदा आलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो मी चिरून घातलेला आहे. आता टोमॅटो लवकर गळण्यासाठी म्हणून मी भाजीला लागेल तेवढं सगळं मीठ याच्यात टाकून घेतलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे टोमॅटो लवकर गळतील. मी झाकण ठेवते त्याच्यावर. पहा आपले टोमॅटो छानपैकी गळाले आहेत. आता मसाले टाकूया. त्याच्यात एक चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट टाकले, धने पावडर एक चमचा आणि इथे मी किचन किंग मसाला टाकलेला आहे एक छोटा चमचा, त्याचबरोबर गरम मसाला टाकला आहे आणि 2-3 तुकडे लाल मिरचीचे टाकलेले आहेत, बेडगी मिरचीचे. आता मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी ओतलेलं आहे. छानपैकी मसाला परतून घेऊया. आता मी इथं 1.5 चमचा साधारण बेसन घातलेले आहे. माझं बेसन मी भाजून घेतलेलं आहे. तुम्ही जर भाजलं नसेल तर इथं बेसनला एक 5 मिनटं भाजून घ्या झाकण बारीक करून. आता मी इथं बटाटा त्याच्यात चिरून टाकलेला होता, माझा व्हिडिओ स्किप झाला आहे. तर बटाटा टाकून त्याला छानपैकी परतून घ्या, त्याला 2 मिनटं शिजून घ्या, झाकण ठेवून शिजून घ्या. आता त्याच्यामध्ये मी चिरलेला, स्वच्छ धुवून चिरून घेतलेला पालक आहे. तुम्ही इथं अगदी बारीक पालक चिरला तरीही काहीच हरकत नाही आहे. मी बऱ्यापैकी चिरलेला आहे मीडियम साईजमध्ये असा. आता झाकण ठेवून वाफलून घ्या. पहा आपली भाजी बटाटा शिजेपर्यंत परतून घ्यायची आहे. तुम्ही अशीच कोरडी भाजी ठेवली तरी काहीच हरकत नाही, पण मला थोडीशी ओलसर सरभरीत भाजी हवी म्हणून मी त्याच्यात गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपला बटाटा शिजून होईपर्यंत मंद गॅसवर या भाजीला 10 मिनटं शिजू देऊ द्या. भाजी एकदम छान तयार होऊन जाते. पहा 10 मिनटात आपली भाजी रेडी झालेली आहे. रस्सा तुम्हाला कसा हवा आहे तसा ठेवा, पण अशीच सरभरीत भाजी छान लागून जाते. चपाती, भाकरी किंवा रोटीबरोबर कशाबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. ही भाजी तुम्ही बटर टाकलं तरीसुद्धा अजून भाजीला छान चव येऊन जाते. ही भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.